आज आपण महाराष्ट्र भूमीतील उस्मानाबाद जिल्ह्यातील येडशी गावानजीक जे ऐतिहासिक प्राचीन रामायणाला संबंधित असे हे रामलिंग क्षेत्र, या क्षेत्राच्या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. भगवान श्रीरामाने वनवास काळात याच ठिकाणी वास्तव्य केले आणि शिवलिंगाची स्थापना करून त्यांनी त्या लिंगाची पूजा केली, म्हणून या ठिकाणाला रामलिंग असे संबोधले जाते. या ठिकाणी प्राचीन गुहा, रामतीर्थ कुंड, धबधबा असं हे बालाघाटाच्या पर्वतरांगामध्ये दरीमध्ये वसलेले नैसर्गिक असे ठिकाण आहे. तर या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी, मंदिर पाहण्यासाठी, तेथील परिसर पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी मंदिर दरीमध्ये आहे, त्या मंदिराकडे काही पायऱ्या उतरून निघालेलो आहोत. तर आता आपण रामायणानुसार प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य या ठिकाणी कसे झाले हे थोडक्यात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणची माहिती पाहत असताना या ठिकाणी काही माकडे आहेत. आपण शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणचा परिसर, या ठिकाणचे धबधबे, या ठिकाणचे कुंड याचे आपण दर्शन घेत ऐतिहासिक अशी रामायणानुसार आपण थोडक्यात माहिती सांगणार आहोत. या ठिकाणी रामविजय ग्रंथातील सोळाव्या अध्यायामध्ये काही वर्णन आलेले आहे, त्याची माहिती आपण या ठिकाणी देत आहोत. वनवास काळात श्री राम लक्ष्मण आणि सीता दक्षिणेकडे भ्रमंती करीत असताना रावणाने सीतेचे अपहरण केले. रावणाने सीतेला पुष्पक विमानातून दक्षिणेकडे लंकेकडे घेऊन चालला. त्यावेळी सीताचा आक्रोश चालू होता आणि हा आक्रोश त्याच ठिकाणी आकाशामध्ये जटायू नावाचा विशाल गिधाड पक्षी फिरत असताना त्याने सीतेचा आक्रोश ऐकला आणि रावणाच्या पुष्पक विमानावर हल्ला केला. दोघांचे युद्ध झाले, परंतु युद्धामध्ये जटायूचे पंख छाटले गेले आणि रक्ताबंबळ होऊन जटायू पक्षी धरणीवर पडला आणि ज्या ठिकाणी पडला ते हेच ठिकाण आहे. श्रीराम आणि लक्ष्मण सीतेचा शोध घेत असताना त्यांना हाच जटायू पक्षी आढळला आणि रामाने विचारले, तुझी अशी अवस्था कशामुळे झाली? तो खोल आवाजात जटायू पक्षी म्हणाला, रावण सीतेला घेऊन लंकेत जात होता. त्याच्या हातून मी तिला सोडवत होतो, पण त्याने कपटाने माझे पंख छाटले, त्यामुळे माझी अशी दशा झाली आहे. श्रीरामा, मला जास्त वेळ बोलवत नाही. आता तुझ्या मांडीवर माझे डोके ठेवून माझा प्राण सोडावा, एवढीच माझी शेवटची इच्छा आहे. आणि प्रभू रामचंद्राने जटायू पक्षाला मांडीवर घेतले आणि जटायू पक्षाचा देह ह्या अनंतामध्ये विलीन झाला. श्रीरामाने त्याच वेळी त्यांचे अंत्यसंस्कार केले, त्यामुळे जटायू पक्षाला मोक्षप्राप्ती झाली. म्हणून काहीजण या ठिकाणाला जटायू मुक्तिस्थान असे सुद्धा म्हणतात. या गुहेतील आकृत्या नैसर्गिक पाहिल्यास ती मोठ्या पंखाच्या आकाराच्या दिसतात, म्हणून या गुहांना जटायू गुहा असे सुद्धा म्हणतात. या ठिकाणच्या शिल्पकलेच्या अभ्यासानुसार हे मंदिर अकरावे ते तेराव्या शतकातील असावे असे दिसते. येथील लोकांच्या सांगण्यानुसार या ठिकाणचे पाणी बाराही महिने आटत नाही.
याच ठिकाणी प्रभू रामचंद्राने शिवलिंगाची पूजा केली म्हणून रामलिंग सुद्धा संबोधले जाते. या ठिकाणी धबधबा आहे. असं नैसर्गिक पौराणिकदृष्ट्या प्राचीन असे असणारे हे धार्मिक ठिकाण आहे. हे ठिकाण बीड सोलापूर रोडवर येडशी ह्या गावापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर बालाघाटाच्या पर्वतरांगामध्ये दरीमध्ये वसलेले सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. या ठिकाणाला अवश्य एक वेळा भेट द्या. या ठिकाणी आल्यानंतर वानर, माकडं, इतर प्राणी आहेत. तर सुंदर असं निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेले हे रामलिंग ठिकाण आहे. अवश्य एक वेळा या ठिकाणाला भेट द्या. अशीच प्राचीन ठिकाणे, गड किल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर परिसर आहे. अवश्य एक वेळा या ठिकाणाला भेट द्या. हा धबधबा, या ठिकाणचा परिसर आपण या ठिकाणी पाहत आहोत. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राने या ठिकाणी शिवलिंगाची पूजा केली. हे स्वयंभू असे असणारे शिवलिंग या ठिकाणी आहे. अवश्य एक वेळा या ठिकाणाला भेट द्या. संपूर्ण आपण या ठिकाणचे परिसर पाहत आहोत. मंदिरामधील शिवलिंग, ज्या शिवलिंगाची प्रभू रामचंद्राने पूजा केली असे शिवलिंग आपण पाहत आहोत, दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आपण गुहेपासून मंदिराकडे निघालेलो आहोत.
या ठिकाणचा परिसर आपण पाहतोय. मंदिरासभोवतालचा हा परिसर आहे. मंदिर खोल दरीमध्ये वसलेले आहे. तर आपण या ठिकाणी कुंडाकडून मंदिराकडे जात असताना हा मंदिरा सभोवतालचा परिसर पाहतोय. आता आपण मंदिराच्या आवारामध्ये आलेलो आहे. आता आपण मंदिराच्या सभोवतालचा परिसर पाहतोय. या ठिकाणी परा प्राचीन असे असणारे हे रामलिंग मंदिर आपण पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. ओम नमः शिवाय. मनाला प्रसन्न करणारा हा मंदिराचा परिसर आपण पाहतोय. संपूर्ण मंदिराला तटभिंत आहे. या ठिकाणी ज्या शिवलिंगाची प्रभू रामचंद्रांनी पूजा केली असे शिवलिंगाचे आपण दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. अशा ठिकाणाला अवश्य एक वेळा भेट द्या. ओम नमः शिवाय.